ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत नुपूर नाद जागतिक नृत्य दिनानिमित्त इचलकरंजीत उपक्रम. जागतिक नृत्य दिनाचं औचित्य साधून येथे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत कथ्थक आणि भरतनाट्यम या शास्त्रीय शैलीतील मनुपूर नादम कार्यक्रमात अतिशय मनोहारी अशा स्वरूपाचे नृत्य सादरीकरण करण्यात आले. येथील पदन्यास नृत्यकला academy, Rotary Club of Ichalkaranji Central, नस कमिटी आणि इनरव्हील क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या वतीनं इचलकरंजी नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात अशा प्रकारच्या शंभरहून अधिक विद्यार्थिनी नृत्य कलाकारांचा सलग नृत्याविष्कार कार्यक्रम प्रथमच आयोजित करण्यात आला.
सकाळी कथ्थकमधील ताल त्रितालाने या उपक्रमाची सुरुवात झाली आणि दिवसभरात कथ्थक आणि भरतनाट्यममधील एकोणऐंशी नृत्य आविष्कार विविध वयोगटातील विद्यार्थ्यांनी, कलाकारांनी सादर केले. सदरच्या मनुपूर नादफ या विशेष कार्यक्रमासाठी नृत्य दिग्दर्शन व मार्गदर्शन सायली होगाडे आणि ज्योती सांगले यांनी केलं, तर त्यांना सहकार्य रेश्मा कोंडेकर, मधुरा रानडे, सिद्धी भस्मे, साक्षी बारवडे आणि अदिती चिकोर्डे यांनी केलं. या सर्वांनी सुरुवातीची गणेश वंदना सादर केली. त्याचबरोबर विविध नृत्य आविष्कार आणि समारोपाच्या तक्रार नृत्यात सहभाग घेतला. कार्यक्रमात दोन नृत्यांच्या या निवेदनाच्या मधील कालावधीतही कथ्थकच्या ताल त्रितालाचा घुंगरूनाद अखंडपणे सुरू ठेवण्यात आला होता. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.